Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज. वसमत नगरपालिकेसाठी भारतीय जनता पार्टीकडून नगरसेवक पदासाठी वीस अर्ज दाखल तर अध्यक्षपदासाठी एक उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला आहे. वसमत नगरपालिकेसाठी भारतीय जनता पार्टीकडून नगरसेवक पदासाठी अंतिम यादी जाहीर झाली असून भारतीय जनता पार्टीच्या महिला जिल्हा अध्यक्ष उज्ज्वलाताई तांबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नगरसेवक पदासाठी वीस तर नगराध्यक्षपदासाठी सुषमा शिवदास बोड्डेवार यांचा एक उमेदवारी अर्ज दाखल झाला आहे. सुषमा शिवदास बोड्डेवार ह्या तीन वेळा नगरसेवक आणि एक वेळा नगराध्यक्षपदाची धुरा त्यांनी सांभाळलेली असल्याचेही ते म्हणाले. वेळेअभावी उर्वरित दहा अर्ज रविवार दिनांक पंधरा रोजी भरणार असल्याचेही शिवदास बोड्डेवार यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. या दरम्यान माजी उपनगराध्यक्ष सीताराम मॅनेवार यांनी आपल्या चंद्रा गोमातेला सोबत घेऊन उमेदवारी अर्ज दाखल केला. ही निवडणूक भारतीय जनता पार्टीच्या महिला जिल्हा अध्यक्ष उज्ज्वलाताई तांबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली होत असल्याचेही त्यांनी सांगितले. सध्या राज्यामध्ये महायुतीची सत्ता असून युतीकरता शिवसेना शिंदे गटाकडून चार वेळा प्रस्ताव आलेला आहे. पक्षश्रेष्ठीचा आदेश आल्यावर त्या प्रस्तावाचा योग्य विचार केला जाईल असेही ते बोलताना म्हणाले.
निवडणूक नगराध्यक्ष आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक आज तहसील कार्यालयात, एस डी एम कार्यालयात आमचे भारतीय जनता पार्टीच्या महिला जिल्हा अध्यक्ष तांबाळीताई यांच्या नेतृत्वाखाली सर्व उमेदवार म्हणलं तर नगराध्यक्षासाठी उमेदवार सो सुषमा शिवदास बोड्डेवार आणि नगरपालिकेच्या सर्व नगरसेवकासाठी आज आम्ही रोजी आज रोजी वीस उमेदवाराची फॉर्म भरलेले आहेत. वेळाअभावी उद्या दहा उमेदवाराचे आम्ही फॉर्म भरणार आहे.
या ठिकाणी महायुतीचा
युतीचा प्रस्ताव जवळपास शिवसेनेने सुद्धा मांडलेला आहे आणि राष्ट्रवादीने सुद्धा मांडलेला आहे. आणि या ठिकाणी ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीचं एकत्रितपण झालं त्याप्रमाणे तिन्ही जिल्हाध्यक्ष बसून उद्याच्या दिवशी हे ठरविणार आहेत की कोण या ठिकाणी नगराध्यक्षपद कुणाला सोडायचं यासाठी एक बैठक होणार आहे. नसता जर युती नाही, महायुती जर झाली नाही तर आम्ही सक्षम उमेदवार इथं नगरपालिकेला आपल्या वसमत नगर परिषदेसाठी दिलेला आहे. ते म्हणजे सक्षम उमेदवार म्हणजे सौ सुषमा शिवदास बोड्डेवार. याच्या अगोदर सुद्धा ते नगराध्यक्ष राहिलेले आहेत आणि तीन वेळेस नगरसेवक म्हणून निवडून आलेले आहेत.
महायुतीचा धर्म आमदार संतोष बांगर यांनी पाळला नाही, ते स्वतः स्वतंत्रपणे या ठिकाणी उमेदवारी अर्ज.
नाही नाही स्वतंत्रपणे उमेदवारी अर्ज हिंगोलीला दिलेला आहे आणि या ठिकाणी सुद्धा त्यांचे दोन चार प्रस्ताव आमच्याजवळ आले होते आणि आम्ही आमच्या नेत्याला विचारून त्या महायुतीसाठी ठरविणार आहे.
भाऊ, रात्री मेघनाताई आल्या होत्या, कार्यकर्त्यांना काय कानमंत्र दिला?
नाही, ते वैयक्तिक आमची एक कसं होतं की पक्षाची बैठक होती आणि कोर कमिटीची बैठक होती, ते विशेष मी ते सांगू शकत नाही.
ठीक.
नागरिकांना नागरिकांना काय आव्हान असेल तुमचं?
नाही, नागरिकांना काय आव्हान असेल म्हणजे काय की दर वर्षा दर वर्षाप्रमाणे दर पाच वर्षाप्रमाणे आम्ही जे वसमत शहरामध्ये नगराध्यक्षाचा जेव्हा जेव्हा प्रभागातून आणि जनतेतून निवडणूक होत असती त्यावेळेस आम्ही उमेदवार दिलेला आहे आणि या ठिकाणी जवळपास पस्तीस वर्षापासून या वसमत शहराचं आम्ही काम करत असतो आणि या ठिकाणी प्रत्येक पक्षाला सहा सात आठ सहा सात आठ असे नगरसेवक निवडून आले आहेत. पण आमचे सक्षम उमेदवार आज आजच्या परिस्थितीमध्ये जवळपास वीस उमेदवार निवडून येतील असं मला वाटतं.
निवडणुकीच्या रिंगणामध्ये नेमके प्रामुख्याने कोणते मुद्दे असणार आहेत? या अगोदरही आपण नगराध्यक्षपदाला होते.
नाही नाही निवडणुकाच्या मुद्द्यामध्ये कोणते मुद्दे असेल बघा सांगतो, स्वच्छता असली पाहिजे, त्यानंतर पाण्याची व्यवस्था असली पाहिजे, लाईटची व्यवस्था असली पाहिजे, नालीचा जे काही ना नाल्याचे जे काही प्रश्न आहेत ते सोडवले पाहिजे. याच्या व्यतिरिक्त आणि जवळपास वसमत शहरामध्ये आता एक दोन वर्षामध्ये काम जे चालू आहे स्वच्छतेच्या संदर्भामध्ये लोकांना बघितलेलं आहे आणि आताची परिस्थिती बघितली आहे. प्रशासक लागून चार वर्ष झाले आहे, कोण काय करायला हे आपण प्रत्यक्ष डोळ्यातल्या या ज वसमतच्या जनतेनं बघितलेलं आहे.
ठीक आहे.